आत्म्यावरील आवरणे. मूळ आत्म्यावर अनेक आवरणे असतात. मूळ आत्मा हा अतिशय सूक्ष्म असतो, अत्यंत तेजस्वी असतो. त्याच्या तेजाचे वर्णन शब्दाने करता येत नाही. सर्व प्राणीमात्रांच्या शरीरातून जो मी म्हणतो तो हाच. या आत्म्यावर अनेक आवरणे असतात. त्यापैकी चार आवरणे मुख्य आहेत. स्थूलदेह, सूक्ष्मदेह, कारणदेह, महाकारणदेह. तर आपण सविस्तर बघूया एक एक. स्थूलदेह. स्थूल शरीर म्हणजे आपले शरीर. परमेश्वराने हे मानवी शरीर नराचा नारायण बनवण्यासाठी आपल्याला दिलेले असते. मानवी देह हा परमेश्वराकडे घेऊन जाणारे एक वाहन आहे. या साधनेद्वारा मनुष्य आत्म्याचे ज्ञान प्राप्त करू शकतो व इतरही अनेक प्रकारचे ज्ञान प्राप्त करू शकतो. ईश्वर भक्ती, योग साधना व ध्यानधारणा इत्यादींद्वारा मानव नराचा नारायण बनू शकतो, ईश्वर बनू शकतो. इतके या देहाचे महत्त्व आहे. काही महायोगी तर हाडामासांसारखा नरदेहालाच चैतन्य बनवितात <clears throat> व हजारो वर्षे जगत कल्याणासाठी तपस्या करत राहतात. भारतातील हिमालयासारख्या अनेक पर्वतातून असे ऋषी महायोगी आजही वास्तव्य करून आहेत. काही योग्यांच्या देहात तर असंख्य देवदेवता स्वेच्छेने येऊन राहतात व त्यांची सेवा करतात. नरदेहरूपी साधन मानवाला देऊन ईश्वराने मानवावर असंख्य उपकार केले आहेत. कारण या नरदेहाद्वारेच जीवनमुक्ती प्राप्त होते. देवांनाही जीवनमुक्ती प्राप्त होते. स्वर्गात राहणाऱ्या देवांना जर जीवनमुक्ती प्राप्त करायची असेल तर त्यांना पृथ्वीतलावर मानव रूपाने जन्म घ्यावा लागतो. परंतु ईश्वराच्या आज्ञेशिवाय त्यांना पृथ्वीवर मानव जन्म घेता येत नाही. भूतपिशाचे यांना तर पाच पाच दहा दहा हजार वर्ष मनुष्य जन्म मिळत नाही. म्हणून म्हणतात की मनुष्य जन्म दुर्लभ आहे. मनुष्य जन्म प्राप्त होणे अतिदुर्लभ. मनुष्य जन्म प्राप्त झाल्यानंतर ईश्वराची भक्ती प्राप्त होणे त्याहून दुर्लभ व जीवनमुक्त ज्ञानी सिद्ध पुरुष भेटणे ही गोष्ट सर्वांहून दुर्लभ. इतके मनुष्यदेहाचे महत्त्व सर्व साधू संतांनी वर्णन केले आहे. सांप्रत कलियुगामध्ये पृथ्वीतलावर माणसांची रेलचेल झालेली आहे. त्यामुळे साहजिकच मनुष्यजन्म दुर्लभ आहे असे साधू संतांचे म्हणणे हास्यास्पद वाटणे शक्य आहे. परंतु प्राचीन पुराणामध्ये असे लिहिले आहे, कृत, त्रेता, द्वापार या तीन युगातील पापी जीवात्मे असंख्य वर्षे यातना लोकात यातना भोगत असतात. <clears throat> त्यांना कलियुगामध्ये मानवरूपाने जन्म दिला जातो व त्यांना आध्यात्मिक प्रगतीची एक उंची संधी एक संधी उपलब्ध करून दिली जाते. त्यामुळेच कलियुगामध्ये पृथ्वीतलावर माणसांची रेलचेल होते.
कलियुगातील मानवाने जर मानव देहाचा दुरुपयोग केला तर त्यांना फार मोठ्या शिक्षा भोगाव्या लागतात व पुढे हजारो वर्षे परत मनुष्य जन्म मिळत नाही. लोकांनी ईश्वर भक्ती करावी म्हणून स्वर्गलोकाच्याही पलीकडे राहत राहणाऱ्या अत्यंत श्रेष्ठ अशा योग्यांना परमेश्वर पृथ्वी तलावर जन्म घ्यायला लावतो. ते पृथ्वी तलावर मानव रूपाने जन्माला येतात व समाज प्रबोधनाचे कार्य करतात. काही समाजाला उपदेश करतात तर काही न बोल न बोलता समाजाला सन्मार्गाला लावण्याचा प्रयत्न करतात, तर काही दिव्य ग्रंथ निर्माण करून समाजामध्ये ईश्वर भक्ती निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. अगदी अनादिकालापासून अशा प्रकारे ईश्वरी कार्य सुरू आहे. सूक्ष्म देह सूक्ष्म शरीर हे मानवाच्या आत्म्यावरील दुसरे आवरण होय. मातेच्या उदरात सातव्या महिन्यामध्ये हे सूक्ष्म शरीर आपल्या अंतर्गत अतिविशाल अशा परलोकांमध्ये अब्जावधी सूक्ष्म शरीरे असतात. ही सर्व सूक्ष्म शरीरे पृथ्वीतलावर वावरलेली पूर्वजन्मीची माणसे व इतर प्राणी यांची असतात. विशेष म्हणजे परलोकातील सूक्ष्म देहधारी माणसांना हे माहीत असते की पृथ्वीतलावर स्थूल देहात वावरत असताना त्यांचे नाव काय होते व त्यांनी काय चांगली वाईट कर्मे केली. असे अनेक लोक करोडो सूक्ष्म देहधारी जीव परलोकातील विविध स्तरांवर राहतात. यातून लाखो जीवात्मे पृथ्वीतलावर दररोज गरोदर स्त्रियांच्या उदरात शिरत असतात. त्यामुळे गरोदर स्त्रियांभोवती असंख्य आत्मे फिरत असतात. गरोदर स्त्रीच्या कर्मानुसार एखाद्या खालच्या दर्जाचा, वरच्या दर्जाचा किंवा उच्च दर्जाचा जीवात्मा तिला सातवा महिना सुरू होताच गर्भात प्रवेश करतो. परलोकातील सूक्ष्म जगतामध्ये विविध प्राण्यांचे असंख्य जीवात्मे निवास करत असतात. आपल्याला दर्जाप्रमाणे हे विशी विविध स्तरांवर राहत असतात. या सर्व प्राण्यांचे वैशिष्ट्य जे पृथ्वीलोकावरील कोणालाही माहीत नाही ते सांगतो. येथे वाघाला मी वाघ आहे, चित्त्याला मी चित्ता आहे, सापाला मी साप आहे हे माहीत असते. इतकेच नव्हे तर या प्रत्येकाला आपली जातही माहीत असते. कलियुगामध्ये सध्या कलियुग सुरू असून पाच हजार शंभर वर्षे झाली आहे. परलोकातील या प्राण्यांना पृथ्वीतलावर मनुष्यरूपाने जन्म घेण्याची मुभा असते. त्यामुळे स्त्रीला जेव्हा सातवा महिना सुरू होतो तेव्हा परलोकातील प्राणी कोटीतील जीवात्मे गरोदर स्त्री भोवती फिरू लागतात. गरोदर स्त्री जर ईश ईशा ईर्षा द्वेष मत्सर कपट कारस्थाने करणारी असेल तर प्राणी कोटीतील जीवात्मा तिच्या गर्भात प्रवेश करतो व मनुष्यरूपाने जन्माला येतो. प्राणी कोटीतील अथवा पिशाच कोटीतील जीवात्मा जन्माला येऊ शकतो. म्हणून गरोदर स्त्रीने सतत ईश्वराचे नामस्मरण केले पाहिजे. असे केले असता गरोदर स्त्री भोवती एक संरक्षक कवच तयार होते व हलक्या दर्जाचा जीवात्मा शरीरात प्रवेश करू शकत नाही. कारण देह <clears throat> मानव म्हणजे ईश्वर भक्ती, परोपकार व प्रेम. ज्यांच्यामध्ये हे गुण नाहीत अशी सर्व माणसे मनुष्य नसून मनुष्य प्राणी आहेत. अशा लोकांना मनुष्य बनविण्यासाठी ईश्वर सिद्ध पुरुषांना जन्म घ्यायला लावतो. प्राणी कोटीतून पिशाच कोटीतून जन्माला आलेल्या मनुष्य प्राण्याला मानवतत्वाच्या दिशेने एक दोन पावले पुढे ढकलण्याचे काम हे संत करत असतात. या सूक्ष्म शरीरामध्ये मन, बुद्धी, चित्त, अहंकार, अंतःकरण, विकार व वासना, सद्गुण, दुर्गुण, सत्प्रवृत्ती, दुष्प्रवृत्ती इत्यादी असतात. पुण्यवान आत्म्याचे सूक्ष्म शरीर अतिशय तेजस्वी असते. त्यात दुष्ट प्रवृत्ती, विकार, वासना नसतात. सूक्ष्म देहाचा आकार स्थूल देहाएवढा असतो. तर पापी आत्म्याची सूक्ष्म शरीरे ही कोळशाहूनही अधिक काळीकुट्ट असतात. परलोकात अशी काळीकुट्ट शरीरे आढळतात. अध्यात्माच्या प्र प्रगती करायची आहे त्याने प्रत्येक कर्म ईश्वराची पूजा या भावनेने केली पाहिजे. या कर्मापासून कसल्याही फळाची अपेक्षा न करता कामा नये. <clears throat> अशा प्रकारे निरपेक्ष भावनेने सत्कर्म करत राहिले तर सूक्ष्म शरीर शुद्ध होते. सूक्ष्म शरीर शुद्ध झाल्यानंतर कारण शरीर शुद्ध करण्यास प्रयत्न करावा लागतो. मनात वाईट विचार येऊ देऊ नये. मनात वाईट विचार आला की ताबडतोब काढून टाकावा. सुरुवातीला काही काळ ते कठीण वाटेल, पण चार पाच महिने अतिशय दक्ष राहून ही साधना केली असता हळूहळू यात यश येऊ लागते. प्राणायाम, ध्यान, दीर्घ श्वसन, नामस्मरण, सोहम ध्यान, मंत्रजप या सर्व साधना सूक्ष्म शरीर व कारण देहाचा आकार जरी अंगुष्ठाप्रमाणे एवढा म्हणजे सुमारे एक इंच असला तरी जेव्हा कारण शरीर पूर्ण शुद्ध होते, संचिताचा लवलेशही त्यात राहत नाही, तेव्हा ते महातेजाने चमकू लागते. या कारण देहात विविध प्रकारचे सामर्थ्य प्रकट होऊ लागते. काही योगी कारण देहाने हिमालय तसेच इतर प्रांतातून फिरतात. अशा योग्यांना स्थूल शरीर व सूक्ष्म शरीर नसते. काजव्याप्रमाणे चमकणारे त्यांचे कारणदेह आकाशातून संचार करतात. परंतु एखाद्याला जेव्हा दर्शन घ्याय द्यायचे असेल त्यांचा कारणदेह स्थूल रूप धारण करतो व स्थूल रूपाने ते केवळ दर्शन देतात. इतकेच नव्हे तर खातात, पितात, बोलतातही. कार्यभाग आटोपल्यावर एका क्षणात ते गुप्त होतात. अथवा कारणदेह म्हणजे अंगुष्ठ प्रमाण रूप धारण करून काजव्याप्रमाणे उडत जातात. कारणदेहाचा महिमा हा असा आहे. त्यातील संचित नष्ट झाल्यावर कारणदेह शिवरूप होतो. <clears throat> आत्म्यावरील चौथे आवरण म्हणजे महाकारणदेह. येथे मनुष्याला मोक्ष प्राप्त होतो. महाकारणदेह हा मसुराच्या दाण्याएवढा असतो, जो नीलबिंदूसारखा दिसतो व तेजाने लखलखत असतो, अतिशय शुद्ध असतो. हे आत्म्याचे चौथे आवरण होय. त्याच्यावरील तीन आवरणे म्हणजे स्थूल, सूक्ष्म, कारणदेहही अशुद्ध होतात, परंतु महाकारणदेह कुठल्याही कारणाने अशुद्ध होत नाही. हा सदैव शुद्ध राहतो. पण त्याच्याबरोबर परमेश्वराने जे निजस्वरूप त्या स्वरूपाशी एकरूप होऊन राहतो व त्यामुळे महाकारण देहाचा आकार जरी मसुराच्या दाण्याएवढा असला तरी महाकारण देह सर्वव्यापी असतो.
परमेश्वराप्रमाणे महाकारण देह हा अखंड मंडलाकारम असतो. हा महाकारण देह म्हणजे आपले ईश्वर स्वरूप होय. हाच आपला निजगुरू, हाच आपला खरा सद्गुरू व हाच आपला मोक्षदाता होय. हेच आपले आराध्य दैवत, याच ज्याच्या दर्शनासाठी आपण आजपर्यंत सर्व साधना केलेल्या असतात. याचे ज्ञान होण्यासाठी अनेक जन्म व्रत, दान, तप, भक्ती केलेली असते. या महाकारण देहाशी आपली जाणीव एकरूप झाल्यानंतर आपण जीवनमुक्त होत असतो. जीवनमुक्तीचा मार्ग येथे संपतो. जे योगी महाकारण देहाशी तादात्म्य पावतात ते परमेश्वर रूप होतात. त्रिलोकामध्ये अगम्य असे त्यांना काही राहत नाही. हे परमेश्वराप्रमाणे सर्वव्यापी होतात व परमेश्वराप्रमाणे शक्तिमानही होतात. लायटरमधून निघणाऱ्या स्पार्क एवढे आत्म्याचे मूळ स्वरूप असते. योगी महाकारण देहाशी तादात्म्य पावल्यानंतर काही काळ त्याच अवस्थेत राहून नंतर या स्पार्क एवढ्या सूक्ष्म आत्म्याशी एकरूप होतो, तेव्हा तो खऱ्या अर्थाने परमात्मा होतो, परमेश्वर होतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.